ग्राम विकास खात्याची जबाबदारी माझ्यावर आली. मग त्यावेळी मी महाराष्ट्रात जवळपास 100-125 ठिकाणी फिरून इको विलेजची कल्पना राबवली. ग्रामपंचायतीचं Computerization पहिल्यांदा भारतात आपण केलं. मला आठवतं त्यावेळी मी ज्यावेळी ग्रामविकास मंत्री झालो त्यावेळी महाराष्ट्राचा नंबर भारतात सर्व राज्यांमध्ये 13वा का काहीतरी होता. केरळला सरपास करणंच अशक्य होतं, एवढे केरळमध्ये सुधारणा होत्या. मग ग्रामविकास मंत्री म्हणून केरळला जाऊन 4-5 दिवस राहून काय प्रोसिजर्स आहेत त्यांच्या बघून आपण काम केलं. पहिल्या वर्षी तिसरा नंबर आला, दुसरा नंबर आला, शेवटचे 2 वर्ष पहिला नंबर आला महाराष्ट्राचा देशात. म्हणजे मनमोहन सिंगांच्या हस्ते मी पारितोषिक दोनदा घेतलं. त्यावेळी मनमोहन सिंगही म्हटले की केरळच्या पलीकडे जयंत राज्य कसं काय नेलं तू? म्हणजे मला कार्यक्रमानंतर जेवताना म्हटले की असं कसं झालं म्हटले. म्हटलं आम्ही ह्या ह्या नव्या सुधारणा केलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायतीला संगणक पहिल्यांदा आपण चालू केले आणि संगणकावर इन्फॉर्मेशन गॅदर करायची सुरुवात त्या ठिकाणी तेव्हापासून झाली.